शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीतून बाहेर पडणार नाही अशी माहिती खासदार संजय राऊतांनी दिली आहे. शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष पालिका निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची चर्चा सुरू होती आणि या चर्चांवर आज संजय राऊतांनी पडदा टाकलेला आहे. स्वबळावर निवडणुका लढणार नाही आणि या संदर्भात एकत्र बसून निर्णय घेऊ असं राऊतांनी स्पष्ट केलंय.
तुमची शिवसेना महाविकास आघाडीपासून वेगळी होणार?
अजिबात नाही. एक तर आत्ताच निकाल लागलेले आहेत. निकालासंदर्भात सगळ्याच पक्षांचं चिंतन, मंथन, अभ्यास सुरू आहे. विधानसभेला दुर्दैवानं आम्हाला यश मिळालेलं नाही आहे. त्या यशा अपयशामागची कारणं आम्ही एकत्र बसून आता शोधू. ती कारणं आम्हाला जरी माहीत असली तर आम्हाला एकत्र बसावं लागेल. अशा ज्या भूमिका असतात पक्षामध्ये इतरत्र, या त्या त्या कार्यकर्त्यांच्या व्यक्तिगत भावना असतात. शांतपणे जर आम्ही एकत्र विचार केला आणि भविष्याचा विचार केला तर त्या संदर्भात आम्ही एकत्र बसूनच निर्णय घेऊ.
Zee चोवीस तास.